नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे सुनेने सासू सासऱ्याला रस्त्यावर भीक मागायला सोडून दिलं, परंतु जेव्हा सासरा मेला तेव्हा समजलं त्याच्याकडे तर 100 कोटींची प्रॉपर्टी होती. आणि मग शुभम आणि कीर्ती हे दोघे आज खूप खुश होते, कारण त्यांनी आयुष्यातील पहिली चारचाकी गाडी घेतली होती. शोरूममधून डिलिव्हरी घेतल्यानंतर ते सरळ मंदिरात दर्शनाला आले होते. शुभम आणि कीर्तीचा मुलगा कार्तिकसुद्धा खूप खुश होता. या सगळ्यांनी मंदिरात पूजा केली. त्यानंतर ते मॉलमध्ये जाऊन पिक्चर पाहणार होते, रेस्टॉरंटमध्ये जेवणही करणार होते. मंदिरातून बाहेर निघत असतानाच तेथे खूप सारी भिकारी बसलेले होते आणि एका भिकारी जोडप्याकडे पाहून कार्तिक ओरडायला लागला, मम्मी पप्पा, हे तर आपले आजी आजोबा आहेत ना, ते येथे काय करतायत? शुभम आणि कीर्ती या भिकारी जोडप्याकडे पाहतात तर त्यांनाही समजतं हे तर आपले आईवडील आहेत. शुभमचे आईवडील कार्तिककडे प्रेमाने पाहत असतात, परंतु शुभम आणि कीर्ती त्यांना ओळख दाखवत नाही. कार्तिक म्हणतो, पप्पा, आजी आजोबांना आपण घरी घेऊन जाऊ. परंतु कीर्ती कार्तिकला उचलते आणि गाडीत घेऊन जाते. शुभमही आपल्या आईबापाकडे दुर्लक्ष करतो आणि गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसतो. कीर्ती खूप चिडलेली असते आणि ती म्हणते, तुझ्या आईबापाला काही समजत नाही का? असं मंदिराबाहेर का भीक मागतायत? आज कार्तिकने त्यांना ओळखलंय, उद्या दुसरा कोणी ओळखेल, आपल्याला सांगेल तर आपली किती इज्जत जाईल. शुभम म्हणतो, आता मी तरी काय करू? आपण त्यांना घराबाहेर हकललं आणि वृद्धाश्रमात पाठवून दिलं, परंतु ते वृद्धाश्रमातून सुद्धा पळून गेले आणि आता इथे रस्त्यावर भीक मागतायत. आपण दोघे काय करू शकतो? त्यांना आपल्या घरी तर नाही घेऊन जाऊ शकत ना? कीर्ती म्हणते, असं स्वप्नातही विचार करू नकोस. त्यांना कशाला घरी घेऊन जायचं? जर तू त्यांना घरी आणायचा विचार केला तर मी कायमचं घर सोडून जाईल. शुभम म्हणतो, चिडू नको, मी फक्त बोललोय. आपल्याला त्यांच्याशी काहीच संबंध ठेवायचा नाहीये. तू शांत हो. आपण नवीन गाडी घेतली, आता मस्त मॉलला जाऊन एन्जॉय करूया. काही दिवसानंतर संध्याकाळी शुभम ऑफिसमधून घरी येतो आणि फ्रेश होऊन टीव्हीवर बातम्या पाहत असतो. तेवढ्यात टीव्हीवर एक बातमी येते की मंदिराबाहेर बसलेल्या एका भिकाऱ्याचा मृत्यू झाला आणि जेव्हा त्याची बॅग चेक करण्यात आली तेव्हा त्यामध्ये काही शेअर्सचे पेपर सापडलेत आणि या शेअरची किंमत सध्या 100 करोड रुपयांपेक्षा जास्त आहे. ही बातमी टीव्हीवर सलग दाखवण्यात येत होती आणि शुभमला सुद्धा ती इंटरेस्टिंग वाटली.
म्हणून तो ही बातमी पाहू लागला तर त्याला जबर धक्काच बसला, कारण ज्या भिकाऱ्याकडे हे 100 कोटी रुपयांचे शेअर्स सापडले होते तो भिकारी दुसरा तिसरा कोणी नसून चक्क शुभमचा बापच होता. शुभमचा तर विश्वासच पटत नाही आणि शुभम कीर्तीला हाक मारतो, कीर्ती लवकर ये इकडे. कीर्ती येऊन विचारते, काय झालं ओरडायला? तर शुभम म्हणतो, टीव्हीवर बातमी पाहिली का? कीर्ती ही बातमी पाहते तर तिलाही जबर धक्काच बसतो. तिला समजतं की तिच्या सासऱ्यांकडे 100 कोटी रुपयांचे शेअर्स आहेत. कीर्ती शुभमला म्हणते, शुभम तुला काही कळतंय का? आपल्या हातात काय लागलंय? 100 कोटी रुपये. आयुष्यभर आपण बसून खाऊ. आपण काय, आपल्या 4 पिढ्या बसून खातील. हे कर्ज, EMI याची गरज नाही. बंगला घेऊ आपण, बंगला. असं म्हणून कीर्ती नाचू लागते. शुभम म्हणतो, पण आता काय फायदा, बाबा तर या जगात नाही राहिले. कीर्ती म्हणते, तुझ्या बाबांना जाऊ दे, तुझी आई तर आहे ना. बाबा गेल्यानंतर सर्व पैसे त्यांनाच भेटतील. आपण त्यांना आपल्या घरी आणू आणि मग त्यानंतर ते पैसे आपलेच होतील. शुभमला ही कल्पना खूप आवडते. शुभम आणि कीर्ती लगेचच मंदिराकडे जायला निघतात. दोघे मंदिराबाहेर येतात तर तेथे शुभमची आई नसते. शुभम लोकांकडे चौकशी करतो तर ही माणसं सांगतात ते बाबा या जगात नाही राहिलेत, म्हणून आजीसुद्धा त्यांच्याबरोबर हॉस्पिटलला गेले. शुभम आणि कीर्ती हॉस्पिटलचा पत्ता विचारतात आणि दोघेही हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलला आल्यानंतर त्यांना समजतं की शुभमच्या वडिलांचा अंत्यसंस्कार हॉस्पिटलतर्फे करण्यात आला आहे आणि शुभमच्या आईची तब्येत खराब असल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे. शुभम आणि कीर्ती त्यांच्या रूमचा नंबर विचारतात आणि हे दोघंही रूममध्ये येतात. शुभम आणि कीर्ती आईजवळ येतात. शुभम आईला आई अशी हाक मारतो तर कीर्ती खूपच प्रेमाने सासूबाई अशी हाक मारते. शुभमची आई विचारते, कोण आहात तुम्ही? शुभम म्हणतो, अगं आई असं काय करतेस, मी तुझा मुलगा आहे शुभम आणि ही तुझी सुनबाई कीर्ती. आई म्हणते, अरे बाळांनो तुम्ही आलात का? मी तुमचीच वाट पाहत होते. शुभम तुझे बाबा आता या जगात नाही राहिले. शुभम आणि कीर्ती डोळ्यात खोटं पाणी आणतात. शुभम म्हणतो, हो ना आई, मी टीव्हीवर बातमी पाहिली, मला खूप वाईट वाटलं. मला तर त्यांचं अंत्यदर्शनही घेता आलं नाही, त्यांचा अंत्यसंस्कारही करता आला नाही. कीर्ती म्हणते, सासूबाई मला त्यांच्या पाया पडायच्या होत्या, आशीर्वाद घ्यायचा होता, तेही राहून गेलं. शुभमची आई म्हणते, जाऊ दे सुनबाई, तुझी ती इच्छा नाही पूर्ण झाली, परंतु जाता जाता तुमचे बाबा तुमच्यासाठी खूप काही सोडून गेले आहेत.
हे ऐकून या दोघांना खूप आनंद होतो. कीर्ती म्हणते, हो सासूबाई, आम्ही टीव्हीवर पाहिली बातमी. तुमच्याकडे 100 कोटी रुपयांचे शेअर्स आहेत, परंतु तुम्ही आम्हाला काहीच सांगितलं नाही. शुभम म्हणतो, जाऊ दे ना कीर्ती, झालं ते झालं, आता तर ते पैसे आपल्यालाच मिळणार आहेत ना. अगं आई, विचार कर, या 100 कोटी रुपयात आपण काय काय करू शकतो. आपली सगळी कर्ज फिटतील, आपण एका बंगल्यात राहायला जाऊ, आपलं भविष्य किती चांगलं असेल, तुझ्या नातवाचं भविष्य किती चांगलं असेल, तो विदेशात शिकायला जाईल, सगळं किती छान होईल. शुभमची आई म्हणते, हो ना बाळा, तुमच्या वडिलांनी तुमच्यासाठीच हे सगळे शेअर्स जपून ठेवले होते. तेवढ्यात डॉक्टर आणि नर्स येतात. ते शुभमच्या आईला म्हणतात, आता तुम्हाला बरं वाटतंय का? शुभमची आई म्हणते, हो मला बरं वाटतंय. डॉक्टर सांगतात, बाहेर काही पत्रकार आले आहेत, त्यांना तुमच्या त्या शेअर्सबद्दल विचारायचंय, तुमची मुलाखत घ्यायची आहे, तुम्ही त्यासाठी तयार आहात का? शुभमची आई म्हणते, हो मी तयार आहे, मलाही त्यांना सगळं खरं खरं सांगायचंय. आई शुभम आणि कीर्तीला म्हणते, चला रे बाळांनो, आता तुमचाच आधार आहे मला. मी आता पत्रकारांसमोर ते शेअर्सचे तुम्हाला देऊन टाकते, म्हणजे नंतर काही प्रॉब्लेम नको. हे ऐकून शुभम आणि कीर्तीला खूप आनंद होतो. हे दोघे आईला घेऊन पत्रकारांसमोर येतात. खूप सारे पत्रकार जमलेले असतात, कॅमेरे असतात, टीव्हीवर लाईव्ह टेलिकास्ट सुरू असतं. पत्रकार एकानंतर एक प्रश्न विचारत असतात. तुम्हाला या शेअर्सबद्दल कधी समजलं? तुम्ही हे शेअर्स कधी विकत घेतले? आता तुम्ही या 100 कोटी रुपयांचं काय करणार? शुभमची आई म्हणते, थांबा सगळे, मी आज तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार आहे, एक ना एक शब्द सांगणार आहे. तुम्ही फक्त ऐकायचं काम करा, मी सांगायचं काम करते. सगळे पत्रकार शांत होतात. शुभम आणि कीर्तीच्या मनात तर लाडूच फुटत असतात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत असतो. शुभमची आई म्हणते, मी आणि माझे आहो आम्ही दोघांनी खूप कष्टातून आमचं आयुष्य जगलंय. आम्हाला कधी श्रीमंती नावाची गोष्टच कळाली नाही. दोन वेळचं अन्न मिळायचं, तेही खूप कष्ट करून. आम्ही गावाकडे राहायचो आणि हा आमचा एकुलता एक मुलगा शुभम. शुभम सर्वांना नमस्कार करतो. आई सांगते, आम्ही दोघे जास्त शिकलेलो नव्हतो, परंतु शुभमला चांगलं शिक्षण द्यायचं असं आम्ही ठरवलं आणि यासाठी रात्रीचा दिवस केला, खूप कष्ट केले, त्याला गावात शिकवलं, मग शहरात पाठवलं. हा नोकरीला लागला. तोपर्यंत आम्ही गावातच कष्टच करत होतो.
आणि मग याचं लग्नही लावून दिलं. ही आमची सुनबाई कीर्ती. कीर्ती पत्रकारांना नमस्कार करते आणि सासूबाईच्याही पाया पडते. आपण खूप चांगले आणि संस्कारी आहोत असं दाखवण्याचा ती प्रयत्न करते. आई सांगते, हो हो, दिसतंय सगळ्यांना तू किती संस्कारी आहेस ते. बाळांनो, आम्हाला असं वाटलं की आमच्या मुलाला शहरात नोकरी लागली आहे, आता त्याने स्वतःचं घर घेतलंय, तर आम्ही त्याच्याकडे जाऊन राहावं. आमचे चांगले दिवस सुरू झालेत. परंतु जेव्हा आम्ही शहरात याच्याकडे येऊन राहिलो तेव्हा आम्हाला कळालं, आम्ही आमच्या मुलाकडे नाही तर एका राक्षसाकडे आलोय, ज्याची बायकोसुद्धा एक राक्षसीनच आहे. सगळे पत्रकार शुभम आणि कीर्तीकडे पाहू लागतात. शुभम आणि कीर्तीला तर मोठा धक्काच बसतो. कीर्ती चिडून म्हणते, सासूबाई हे काय बोलतायत तुम्ही? लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे, सगळे लोक पाहत आहेत. आई म्हणते, मग पाहू दे ना, जे खरं आहे तेच मी सर्वांना सांगणार आणि सत्य सर्वांना कळालंच पाहिजे. आई सांगते, जेव्हा आम्ही या दोघांच्या घरी राहायला गेलो तेव्हा आम्ही कसे राहतो, आम्ही कसे दिसतो, आम्ही कसे कपडे घालतो, आम्ही कसे जेवण करतो, आम्ही टॉयलेट कसं वापरतो, या प्रत्येक गोष्टीवरून माझ्या सुनबाईने आमची लाज काढली, आम्हाला टोमणे मारले. तिला आम्ही घरात राहायला नकोच होतो. त्यामुळे शुभम घरी आला की ती शुभमचे कान भरायची, आमच्याबद्दल काही बाई सांगायची. आणि आमचा मुलगा तर बायकोचा बैलच होता. त्याला आईबापाच्या कष्टाची जाण नव्हती, त्याला फक्त बायको लागत होती, म्हणून तो सुद्धा आम्हाला काही बाई बोलायचा. शेवटी एक दिवस घरात खूप मोठं भांडण झालं आणि या दोघांनी आम्हाला घराबाहेर काढलं. थोडे पैसे आणि वृद्धाश्रमाचा पत्ताही दिला. तो दिवस आमच्या आयुष्यातील सर्वात वाईट दिवस होता. मी तर वृद्धाश्रमात जायला तयार होते, परंतु आमचे हे म्हणाले, नाही, आपण वृद्धाश्रमात नाही जायचं, आपण खूप मोठं पाप केलंय, खूप मोठी चूक केली आहे, या अशा मुलाला जन्म दिलाय, आपण त्याला संस्कार नाही देऊ शकलो, त्याची शिक्षा आपण भोगायलाच हवी ना. आपण आता भीक मागायची, कारण आपण केलेल्या चुकीचा तोच पश्चाताप असेल. त्यानंतर आम्ही दोघेही देवाच्या देवळात गेलो, देवाच्या मंदिराबाहेर राहायला लागलो. तेथे लोक जे देतील ते खायला लागलो. एक दिवस हे दोघेही मंदिरात आले होते, परंतु त्यांनी आम्हाला ओळख नाही दाखवली, दुर्लक्ष करून निघून गेले. आणि आता तुमच्या मनात तोच प्रश्न आहे, ज्या प्रश्नांचं उत्तर देते या 100 कोटी रुपयांच्या शेअर्सबद्दल मलाही माहीत नव्हतं.
परंतु जेव्हा या दोघांनी आम्हाला घराबाहेर काढलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी शुभमच्या भविष्यासाठी काही वर्षांपूर्वी शेअर्स काढून ठेवले होते. असा विचार केला होता की त्याला जर आपण याआधी या शेअर्सबद्दल सांगितलं तर तो शिक्षण नाही घेणार, नोकरी नाही करणार, कष्ट नाही करणार. तो स्वतःच्या पायावर उभा राहिला की मग त्याला हे शेअर्स द्यायचे. परंतु त्याच्या अशा वागल्यामुळे आम्ही ठरवलं की अशा नालायक माणसाला हे पैसे द्यायचे नाहीत. हे सत्य ऐकून शुभम आणि कीर्तीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना आपल्या वागण्याचा खूप पश्चाताप होतो. पत्रकार विचारतात, मग तुम्ही पैसे स्वतःसाठी का नाही वापरलेत? तुम्ही अशी भीक का मागत होतात? शुभमची आई सांगते, ते तुम्हाला नाही कळायचं. या पैशाचं आमच्यासाठी काही मोल नाहीये. ज्या मुलाला मी 9 महिने पोटात वाढवलं, जन्म दिला, ज्याच्यासाठी आम्ही दोघांनी रक्ताचं पाणी केलं, त्यानेच आम्हाला घराबाहेर काढलं, आमचा अपमान केला. मग या पैशांना काय महत्त्व आहे? आम्ही तर तेव्हाच मेलो होतो जेव्हा आमचा मुलगा आमच्याशी असा वागला. मग भीक मागणं हे आमच्यासाठी काही वाईट नव्हतं. हे ऐकून तेथे असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं. पत्रकार विचारतात, मग आता तुम्ही या शेअर्सचं काय करणार आहात? तुम्ही खरंच तुमच्या मुलाला आणि सुनेला हे शेअर्स देऊन टाकणार आहात का? आई सांगते, या शेअर्सचा एक रुपयाही मी त्यांच्या हाती लागू देणार नाही. माझ्या नवऱ्याने आधीच मृत्यूपत्र करून ठेवलंय आणि हे 100 कोटीचे शेअर्स आम्ही एका मोठ्या सेवाभावी संस्थेला दान करणार आहोत. अशी संस्था जी आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांना समजावून घेईल, त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळेल. हे ऐकून तिथे उभे असलेले सर्व लोक टाळ्या वाजवू लागतात. तर शुभम आणि कीर्तीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्या दोघांनीही मान खाली घातलेली असते आणि एक शब्द बोलायची त्यांची हिंमत होत नाही. हे दोघंही तिथून पळून जातात. पत्रकार विचारतात, परंतु आता तुम्ही कुठे जाणार, कुठे राहणार, काय करणार? शुभमची आई सांगते, आता मी ज्या सेवाभावी संस्थेला हे पैसे दान करणार आहेत, हे शेअर्स दान करणार आहे, तेथेच राहणार आणि माझ्यासारख्या लोकांची सेवा करणार. हे ऐकून सर्वांना आनंद होतो आणि ते शुभमच्या आईसाठी टाळ्या वाजवतात. त्यांनी शुभम आणि कीर्तीलाही चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि पैशांचाही योग्य वापर झालेला असतो. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.